डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय अजिंक्य भैया चांदणे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी साहित्य दिंडी संपन्न होत आहे. या प्रसंगी उत्तम आकर्षण म्हणून या ठिकाणी हे उत्तर महाराष्ट्रातील वाद्य आपणा सर्वांच्या समोर या ठिकाणी सादर होत आहे. ज्या महामानवांनी तुमचं आपलं आयुष्य समृद्ध केलं, त्या महामानवांच्या विचारांना या ठिकाणी नतमस्तक होतोय. उपस्थितांना विनंती, आपण समोर स्थानापन्न व्हावं, महिलांना जागा द्यावी. सर्व आपण समोर यावं, सर्वांना विनंती, आपण पुतळ्याकडे यावं. सर्व महिला माता भगिनींना विनंती आहे, अभिवादन करण्यासाठी आपण समोर पुतळ्याकडे यावं. सर्वांना विनंती आहे, जगदविख्यात साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी ही मुख्य अभिवादन सभा या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांना विनंती आहे की आपण अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याकडे अभिवादन करण्यासाठी आपण
आज महाराष्ट्रामध्ये लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे 105वी जयंती साजरी होत आहे आणि बीड शहराच्या वतीनंही हा जल्लोष आज बीड शहरामध्ये दिसायला मिळत आहे. आज सकाळी साहित्य दिंडीच्या माध्यमातून कर्नाटकचे वाद्य या साहित्य दिंडीमध्ये वाजवण्यात आले आणि अण्णाभाऊ साठेंचा साहित्य रथ या साहित्य दिंडीमध्ये लावण्यात आला होता. याच्यामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या सर्व कादंबऱ्या आणि त्यांच्या कथांचं चित्ररूपी प्रदर्शन या साहित्य दिंडीमध्ये आम्ही केलं होतं आणि शहरातून भरपूर प्रतिसाद या अण्णाभाऊ साठेंच्या साहित्य दिंडीला मिळताना पाहत आहोत. याच्यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आमची याच्या प्रसंगी, जयंतीच्या प्रसंगी एवढीच मागणी आहे की अण्णाभाऊ साठेंना लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने भारतरत्न मिळावा याच्यासाठी केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव सादर करावा. याच्यासाठी महाराष्ट्रातील सर्व अण्णाभाऊ साठेंच्या प्रेमींची ही मागणी महाराष्ट्र सरकारने पूर्ण करावी, याचीही मागणी आम्ही या जयंती उत्सव समितीच्या वतीनं आणि बीड जिल्ह्याच्या वतीनं करत आहोत.